नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या बॅक साईडचं स्टिचिंग बघितलं होतं. ह्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट साईडचं स्टिचिंग बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आता हे कटोरीचे पार्ट घेतलेले आहेत. आता इथे ब्लाऊज पीस आपण सरळ बाजूनेच कट केलेला होता, म्हणजे सरळ बाजूने घडी घातलेली होती. तर आता ही जी बाजू आहे ती सरळ आहे मेन फॅब्रिकची. आता ही उलट करायची आहे. दोन्ही ह्या उलट बाजूने झालेल्या आहेत मेन फॅब्रिक. आता ह्या उलट बाजूवर हे कटोरी ठेवायची आहे. ठेवताना एक लक्षात ठेवायचं, ही जी हुक आहे पट्टीची बाजू आहे त्याच्यासमोरच दुसरीसुद्धा यायला पाहिजे दाखवल्याप्रमाणे. इकडे ही जी आहे ती हुक आहे पट्टीची बाजू आहे, ते समोरासमोर ठेवायचे आणि मग पिनअप करून इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही मशीनने सुद्धा शिवू शकतात किंवा सिंपल सुई धाग्याने सुद्धा शिवू शकतात. आता इथे मी हे सुई धाग्याने शिवून दाखवत आहे. शिवताना फक्त कपडा उचलायचा नाही, जसा आहे तसंच ठेवायचा आहे आणि सरकवायचाही नाही कपडा. व्यवस्थित दोऱ्याला गाठ मारायची आणि मग मोठे मोठे टाके टाकून मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता हे सिल्कचं कापड आहे आणि ते सरकणारं असतं, म्हणून मशीनवर हे जोडायला खूप वेळ लागतो, परत परत शिलाई काढावी लागते, मध्ये घोळ होतो. म्हणून जर तुम्ही असं सुई धाग्याने शिवलं तर तुम्हाला इथे मध्ये कुठेही घोळ येणार नाही. आता हे दाखवल्याप्रमाणे असं शिवून घ्यायचं आहे चारी बाजूंनी. इकडे सुद्धा हे असंच शिवून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा आहे. आता मी हे एक शिवून घेतलेलं आहे आणि हे दुसरंसुद्धा आता शिवून घेणार आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेणार आहे. इथे जोडून घेत आहे. हे असं जोडून झाल्यानंतर साईडने जो एक्स्ट्राचा कापड उरतंय तो कट करायचा आहे. हे असं दाखवल्याप्रमाणे असं कट करायचं आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलचं नाव आहे VJ Shivan Class. आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी कट करून घेतलेलं आहे दोन्ही कटोरीचे. त्यानंतर आता साईड पार्ट घ्यायचा आहे. साईड पार्टलासुद्धा हे असंच करायचं आहे. ही जी आहे सरळ बाजू ती उलट केली आणि ह्या उलट बाजूवर हे अस्तरचं कापड ठेवायचं आहे. आता ठेवताना हा जो लांब भाग आहे कटोरी जोडायचा तो समोरासमोर येईल ह्याप्रमाणे सेट करायचा आणि मग पिनअप करून हे सुद्धा सुई धाग्याने शिवून घ्यायचं किंवा तुम्ही मशीनने सुद्धा शिवू शकतात. मी हे इथे सुई धाग्याने शिवून घेतलेलं आहे, कारण कापड फार सुळसुळीत आहे ते, म्हणून मशीनवर शिवायला वेळ लागतो जोडायला. आता हे असं कटोरी जोडण्याच्या आधी कटोरीला टक्स घ्यायचे असतात. ते टक्स कसे घ्यायचे ते बघूया. तर इथे सगळ्यात आधी ह्या दोन्ही कटोऱ्या अशा सेट करून ठेवायच्या आहेत. हुक आहे पट्टीच्या बाजू ज्या आहेत त्या समोरासमोर ठेवायच्या आहेत. त्यानंतर इथे जे कॉर्नरला एक्स्ट्रा कपडा राहिला असेल मेन फॅब्रिकचा तो कट करायचा आहे, जास्तीचा घ्यायचा नाही आहे. आता हे व्यवस्थित असं सेट केल्यानंतर आता हे जे टोक आहे ते इकडे ठेवण्याच्या आधी अर्धा इंच खालून वरती मार्किंग करायचं आहे, अर्धा इंच मोजून, आणि मग त्याच्यावर हे जे टोक आहे ते जे अर्धा इंचाचा मार्किंगचा जो पॉईंट आहे त्याच्यावर बरोबर ठेवायचं आहे आणि पिनअप करून घ्यायचं आहे. हे प्रत्येकांसाठी ह्याचप्रमाणे करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे असं पिनअप करून झाल्यानंतर ह्या दुसऱ्या कटोरीला सुद्धा हे असंच करायचं आहे. इकडे हा जो गोल आकार आहे तिकडे अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा एक्स्ट्रा कापड नको मेन फॅब्रिकचं, अगदी बरोबर कट करायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा इंच मोजून हे जे टोक आहे ते बरोबर त्या अर्धा इंचाच्या पॉईंटवर ठेवायचं आहे आणि ही अशी घडी घातली जाणार आहे. त्याच्यानंतर तिथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आता टक्सची उंची रुंदी कशी घ्यायची ते बघूया. तर आता इथे खाली इकडे सर्व साईजसाठी 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. साईज कुठलीही असली तरी मी इकडे खालच्या बाजूला 2च इंचाचा टक्स घेते. हा जो आडवा टक्स आहे तो टक्स रुंदी ही 2 इंचाची घेत असते. त्यानंतर हा जो वरचा टक्स उंची आहे ती ब्लाऊज उंचीनुसार बदलायची असते. आता इथे ब्लाऊज उंची आहे 14 इंच, म्हणून मी इथे 2.75 इंच टक्स उंची इथे घेणार आहे. खालून वरती 2.75 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा हे 2.75 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता ब्लाऊज उंचीनुसार टक्स किती घ्यायचा, टक्स उंची, त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. आता हे दोन्ही पॉईंट जोडायचे आहेत दाखवल्याप्रमाणे असे तिरकस आणि ह्याच्यावर सिलाई घ्यायची आहे. इकडे सुद्धा हे असंच जोडून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे आणि मग त्याच्यावर सिलाई घ्यायची आहे. आता सिलाई घेताना ही सिलाई अजिबात वाकडी तिकडी होऊ द्यायची नाही आहे, अगदी सरळ यायला पाहिजे, म्हणजे जसं मार्किंग केलेलं आहे त्यानुसार यायला पाहिजे, जसं आपण तिरकस मार्किंग केलेलं आहे तसं. पहिल्यांदा इथे सुई मागची पट्टी उचलून सुई धाग्याने इथे पॅक करायचं आहे, सिलाई पॅक करायची आहे. नंतर इथे जे मार्किंग केलेलं आहे वरती त्या पॉईंटवर बरोबर सुई अडकवायची आहे कपड्यात आणि मग मागची पट्टी उचलून कपडा फिरवून परत रिटर्न सिलाई घ्यायची आहे आणि मग इथे खाली सिलाई पॅक करायची आहे कपडा मागे पुढे करून.
ह्याचप्रमाणे दुसऱ्या कटोरीचा सुद्धा टक्स घ्यायचा आहे. इथे ह्या पद्धतीने टक्स घेतल्याने खूप छान फिटिंग येते ब्लाऊजला. त्यानंतर इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे. जसं मार्किंग आहे त्याप्रमाणे सिलाई घ्यायची आहे आणि परत रिटर्न सिलाई घेऊन सिलाई पॅक करायची आहे. आता इथे टक्स घेऊन झालेले आहेत. त्यानंतर टक्स मारल्यानंतर आता हे व्यवस्थित असं सेट करायचं आणि दाखवल्याप्रमाणे असं हे जोडायचं आहे. आता इथे हे असं ठेवायचं आहे, साईड पार्टवर कटोरी ठेवायची आहे आणि अर्धा इंच मार्जिन इथे घ्यायचं आहे. बरेच जण हे मार्जिन खूप जास्त घेतात किंवा खूप कमी घेतात, त्याच्यामुळे कटोरीच्या फिटिंगमध्ये फरक पडत असतो. आता इथे मी ब्लाऊज कटिंग करते वेळेस साईड पार्टला अर्धा इंच मार्जिन घेतलेलं होतं सिलाईसाठी जोडण्यासाठी, तेवढंच मार्जिन इथे मी घेऊन सिलाई मारत आहे. डबल सिलाई इथे घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे आणि वरती सिलाई पॅक करायची आहे. ह्याचप्रमाणे दुसरा पार्टसुद्धा तयार करायचा आहे. आता हे जे सुई धाग्याने अस्तर जोडलेलं होतं तो धागा मी काढून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात हे किती मार्जिन घेतलेलं आहे. मार्जिनसुद्धा हे अगदी बरोबर एकसारखंच यायला पाहिजे, तरच ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. आता इथे थोडंसं खालीवरती झालं आहे, ते कसं कमी करायचं ते आपण नंतर बघूया. आता हा दुसरा पार्ट घेतलेला आहे, ही कटोरीवर हा साईड पार्ट ठेवायचा आहे दुसऱ्या भागाचा. आणि इथे सुद्धा पहिल्या भागाला जसं जेवढं मार्जिन घेतलं आहे सेम तेवढंच मार्जिन घेऊन जोडायचं आहे आणि इथे सुद्धा डबल शिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे कपडा अजिबात खेचायचा नाही, फक्त खालच्या पार्टवर वरचा पार्ट ठेवायचा आहे आणि एवढंच मार्जिन घ्यायचं आहे जे पहिल्या पार्टला घेतलेलं होतं पहिल्या भागाला. आता इथे हे असं जोडून घ्यायचं आहे आणि परत रिटर्न शिलाई इथे घ्यायची आहे आणि शिलाई पॅक करायची आहे. डबल शिलाई घेऊन इथे शिलाई पॅक करायची. आता हे दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत आणि मग त्यानंतर आता इथे योगपट्टी जोडण्यासाठी ब्लाऊज सेटिंग करायची आहे. ही ब्लाऊज सेटिंग जर केली तुम्ही तर तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे. त्याच्यासाठी हा पाठीमागचा भाग घ्यायचा आहे, टक्स मारून घ्यायचे आहेत आणि खालीसुद्धा जर तुम्ही कंबरपट्टी वगैरे लावत असाल तर ती लावून घ्यायची आहे. नंतर ही अशी घडी घालायची आहे पाठीमागच्या भागाची, त्याच्यावर हा फ्रंट पार्ट ठेवायचा आहे आणि हा दुसरासुद्धा दाखवल्याप्रमाणे हे असं ठेवायचं आहे. ठेवताना एक लक्षात ठेवायचं, कमरेकडील बाजूकडे कमरेकडचीच बाजू यायला पाहिजे आणि गळ्याकडच्या बाजूला गळ्याकडचीच बाजू येईल. ह्याप्रमाणे हे ठेवून हे चारही पार्ट एकत्र करून इथे पिनअप करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा चारही पार्ट एकत्र करून पिनअप करायचं आहे आणि इकडे हे दोन पार्ट आहेत कटोरीचे, ते सुद्धा एकत्र एकसारखे करून पिनअप करून घ्यायचं आहे. हे केल्याने मग खाली व्यवस्थित आपल्याला हे कट करता येतं. कट करण्यासाठी आता इथे आपण मेन फॅब्रिकच्या दोन पट्ट्या आणि अस्तरच्या दोन पट्ट्या घेतलेल्या होत्या. मेन फॅब्रिकची एक्स्ट्रा घेतलेली होती, अस्तरची मापात होती, म्हणून नेहमी ब्लाऊज कटिंग करताना ही जी अस्तरची पट्टी आहे तेवढीच तीच घ्यायची आहे. आणि आता इथे ही क्रॉस पट्टी अशी ठेवायची आहे. ह्या गळ्याकडच्या बाजूलाच गळ्याकडची बाजू आणि कमरेकडच्या बाजूला कमरेकडची बाजू यायला पाहिजे, ह्याप्रमाणे ठेवायची आहे. थोडक्यात तर काय, लांब रुंदीचा जो भाग आहे तो ह्या हुक I पट्टीच्या बाजूला ठेवायचा आहे आणि कमी रुंदीचा भाग जो आहे तो कमरेच्या बाजूला दाखवल्याप्रमाणे हे असं ठेवून खाली अगदी बरोबर घ्यायचं आहे, खाली वरती नको. आणि हे योगपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ह्या मार्किंगवर कट करायचं नाही आहे, ते कट कुठे करायचं ते बघूया, पण त्याआधी हा जो खालचा पाठीमागचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि ह्या दोन्ही पार्टला फक्त पिनअप करून ठेवायचं आहे, दोन्ही काठ अगदी बरोबर घेऊन. त्याच्यानंतर मग आता इथे हे 2 इंच मार्जिन उरलेलं आहे. प्रत्येक ब्लाऊजमध्ये एवढं उरतं असं नाही, म्हणून काय करायचं आहे, इथे साधारण 1 इंचावर मार्किंग करायचं, इकडे 1 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे असं जोडून मग जी खालची जी लाईन आहे तिच्या ते कट करायचं आहे, वरच्या लाईनवर कट करायचं नाही आहे, कारण आपल्याला इथे योगपट्टी जोडण्यासाठी मार्जिनसुद्धा लागतं. आपण हे सगळं मार्जिनसहितच कटिंग केलेलं होतं इथे, म्हणून हे असं, कारण पुढच्या भागात आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं. आता हे जे मार्जिन आहे ते प्रत्येक ब्लाऊजमध्ये वेगवेगळं उरत असतं, त्यानुसार ते ॲडजस्ट करून कट करायचं आहे. तर नंतर हे टक्स जे आहेत तिथे तिरकस कट द्यायचा आहे दोन्ही कटोरीच्या टक्सला. इथे तिरकस असा कट द्यायचा आहे, हे कट द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर मग आता इथे योगपट्टी जोडायची आहे. योगपट्टी कशी जोडतात ते आता बघूया. आता इथे ह्या अस्तरच्या दोन योगपट्ट्या आहेत मापातल्या आणि ह्या ज्या आहेत मेन फॅब्रिकच्या वाढीव. आता ही जी आहे ती सरळ बाजू आहे, खालची सुद्धा सरळ बाजू आहे, तर दोन्ही ह्या योगपट्ट्या सरळ बाजूने ठेवायच्या आहेत आणि जो लांब रुंदीचा भाग आहे त्याच्यासमोरच दुसऱ्या योगपट्टीचा लांब रुंदीचा भाग येईल याप्रमाणे ठेवायचा आहे.
दाखवल्याप्रमाणे हे असं सेट करायचं आहे आणि इथे सुद्धा क्रॉसपट्टी ठेवताना अस्तरच्या ज्या आहेत त्यासुद्धा दोन्ही जे आकार आहेत ते लांब रुंदीचे समोरासमोर येतील ह्याप्रमाणे असं सेट करायचं आहे आणि मग इथे शिवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं इथे अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्रा घेऊन जोडून घ्यायची आहे ही योकपट्टी, कारण आपण मेन फॅब्रिकला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलं होतं ते याच्यासाठीच जोडण्यासाठी, जॉईंट देण्यासाठी. इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन ही योकपट्टी जोडून घेत आहे. याला क्रॉसपट्टीसुद्धा म्हणतात. याचप्रमाणे दुसरीसुद्धा जोडून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे शिलाई अगदी सरळ घ्यायची आहे आणि इथे मी अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे, कारण मेन फॅब्रिकमध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं होतं ते इथे ॲडजस्ट होतं आहे. त्यानंतर मग आता हे असं जोडून झाल्यानंतर इथे आपल्याला दापटीप द्यायची असते. दापटीप देताना खालचं जे कपड्याचं शिलाई मार्जिन आहे ते अस्तरच्या बाजूला ठेवायचं आणि दापटीपसुद्धा अस्तरवर घ्यायची आहे, मेन फॅब्रिकवर घ्यायची नाही. दाखवल्याप्रमाणे ही अशी दापटीप इथे द्यायची आहे आणि जे अस्तर मार्जिन जे आहे कपड्याचं ते अस्तरच्या बाजूला ठेवून दापटीप इथे द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. आता ही योकपट्टी दोन्ही योकपट्ट्या तयार झालेल्या आहेत आणि मग त्या जोडायच्या असतात. आता इथे दोन्ही योकपट्ट्या शिवून झालेल्या आहेत. आता त्या कशा सेट करून कशा जोडायच्या ते बघूया आपण. आता इथे हे दाखवल्याप्रमाणे असं सेट करायचं आहे. हा जो लांब रुंदीचा भाग आहे तो समोरासमोर येईल असं ह्याप्रमाणे ठेवायचा आहे. हुकाय पट्टीकडचा भाग आहे तो हा असा, आणि ही अशी योकपट्टी जोडली जाणार आहे. तर काय करायचं आहे, हे सरळ बाजूनेच ठेवायचं आहे. इथे जॉईंट खाली दिसेल ह्याप्रमाणे. आणि आता ही जी सरळ बाजू आहे ती ह्या कटोरीवर ठेवायची आहे दाखवल्याप्रमाणे आणि मग ते जोडून घ्यायचं आहे. इथे हे अगदी बरोबर घ्यायचं आहे आणि मग आता हे थोडंसं टोक पुढे आलं तरी चालेल. आणि इथे सुद्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हे जोडून घ्यायचं आहे. जोडताना कटोरीचा जो टक्स होता त्याचं जे शिलाई मार्जिनचं कापड आहे ते ह्या हुक I पट्टीच्या बाजूला ठेवायचं आहे आणि मग शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर कटोरी आणि साईड पार्ट जोडल्याचं जे मार्जिन आहे कपड्याचं ते सुद्धा हुक I पट्टीच्या बाजूलाच ठेवायचं आहे. हे जे मार्जिन आहे ते हुक I पट्टीच्या बाजूला हुक I पट्टीची जी बाजू आहे तिकडे करायचं आहे आणि मग शिलाई घ्यायची आहे. आणि शिलाई घेताना एकसारखी सरळ यायला पाहिजे.
मार्जिन अगदी एकसारखंच यायला पाहिजे, कमी जास्त नको. आता ह्याप्रमाणे हे जोडून घ्यायचं आहे आणि इथे एकच शिलाई घ्यायची आहे. मार्जिनसुद्धा एकसारखं यायला पाहिजे, नसेल येत तर परत शिलाई उकळून ते व्यवस्थित करायचं आहे. त्यानंतर आता इथे तुम्हाला दिसत असेल मी मार्जिन किती घेतलं आहे, तर एवढं मार्जिन घेतलेलं आहे. आता इथे सिंपल असं वरून कपडा असा रोल करत यायचा आहे आणि हे जे शिलाई मार्जिन आहे ते शिलाई मार्जिनचं कापड आणि खालचं योगपट्टीचं जे कापड आहे ते एकत्र करायचं आहे आणि तिथे शिलाई घ्यायची आहे. शिलाई घेताना योगपट्टी जोडण्याचं जी शिलाई आहे त्या शिलाईवरच दुसरी ही शिलाई घ्यायची आहे. आता इथे मात्र तुम्हाला डबल शिलाई मारावी लागणार आहे. इथे डबल शिलाई मारायची आहे आणि ह्याचप्रमाणे दुसरा पार्टसुद्धा जोडून घ्यायचा आहे. आता इथे हे एकसारखंच मार्जिन घ्यायचं, कमी जास्त होऊ द्यायचं नाहीये, त्याच्यामुळे सुद्धा ब्लाऊज फिटिंगमध्ये फार फरक पडत असतो. आता मी ही योगपट्टी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक शिलाई घ्यायची आहे, कपडा थोडासा खाली खेचून, आणि मग परत एकदा हे व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. आता इथे ह्या पार्टला एक पट्टी जोडून झाली, दुसऱ्या पार्टला सुद्धा हे असंच करायचं आहे. ही अशी ठेवायची आहे आणि मग इथे शिलाई घ्यायची आहे. आता इथे जसं पहिल्या पार्टला तुम्ही जोडली त्याचप्रमाणे तेवढंच शिलाई मार्जिन घेऊन इथे शिलाई घ्यायची आहे. आता बघा, हा जो कटोरीचा टक्स आहे तो ह्या हुक I पट्टीच्या बाजूलाच ठेवायचा आहे आणि हे जे साईड पार्टचं मार्जिन आहे कटोरी आणि साईड पार्ट जोडायचं ते सुद्धा त्याच बाजूला हुक I पट्टीच्या बाजूला ठेवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात ह्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केली ना तर माझ्या पद्धतीने तर तुम्हाला योगपट्टी कमी जास्त होणार नाही, अगदी बरोबर येत असते. आता इथे सुद्धा तसंच करायचं आहे. इथे डबल शिलाई घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कट करून शिवून बघा, खूप छान फिनिशिंग ब्लाऊजला येते, फिटिंगही छान येते. मी कटोरी ब्लाऊजवर बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. 36 साईजचं सुद्धा पेपर कटिंग आहे आणि ब्लाऊजसुद्धा शिवून दाखवलेला आहे. 38 साईजचं सुद्धा ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे पेपर कटिंगसहित, ते तुम्ही बघा. 45 साईजचं सुद्धा katori blouse इथे मी शिवून दाखवलेलं आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघा. माझ्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, खूप छान फिटिंग येते आणि मोठ्या ब्लाऊजला मोठ्या साईजचे तर खूपच छान फिटिंग येत असते. आता इथे बघा, ही जी योगपट्टी जोडली गेली आहे ती अगदी बरोबर दोन्ही ज्या योगपट्टीचे जे सिलाई मार्जिन सिलाई जी आहे ती अगदी बरोबर आलेली आहे. जर तुमची अशी योगपट्टी जोडली गेली तर समजायचं तुमचं ब्लाऊज खूप छान फिटिंगमध्ये येणार आहे. ही असं सेम दिसायला पाहिजे, दोन्ही जी योगपट्टीची जी सिलाई मार्जिन आहे ती अगदी बरोबर दिसायला पाहिजे. त्यानंतर इथे हुकाय पट्ट्या लावायच्या असतात. नंतर जर त्या लहान मोठ्या झाल्या तर त्या कमी जास्त करायच्या असतात. पुन्हा भेटूया नवीन.